नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर आहे सहा हजार सा सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण ब दर बघा सात हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटल. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर ही सात हजार चारशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली तीन हा तीनशे क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल.